राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालू. आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे. शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकचं. हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वरत करून चालता येणार नाही. आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारणं असतील, ते मूळ कारणामध्ये शेतीला मिळणारं विद्युत जे आहे ते पूर्ण का मिळत नाही, शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा, घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं. त्याच्यातली एक कारणं ही पण आहेत, कारणं अनेक आहेत. तो कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबवायच्या असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत, सौर ऊर्जा हा भाग वेगळा, विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे. या निमित्तानं मी आपल्याला सांगतो आहे. अध्यक्ष महाराज, उद्योगाचं तर